साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच सात जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या अंधारामध्ये मोहदरी घाटाच्या कुशीमध्ये एका निराधार महिलेवरती दरोडा टाकणाऱ्या दुर्जनांना स्थानिक गुन्हे शाखा आणि एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनच्या अथक प्रयत्नांमुळे केवळ बारा तासांच्या आत जेरबंद करण्यात यश आलंय ही घटना न्यायव्यवस्थेच्या चपळाईचे आणि कामगिरीचं उत्तम उदाहरण ठरली आहे तळेगाव दिघे येथील एका महिलेनं नांदूर शिंगोटे गाठण्यासाठी नाशिक रोड इथून एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनामध्ये प्रवास सुरू केला होता मोहदरी घाटामध्ये आल्यानंतर वाहनचालक आणि त्याच्या साथीदारानं रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली त्यानंतर या क्रूरकर्मींनी महिलेला चाकूचा धाक दाखवला तिच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बारा हजार रुपयांचा ऐवज लुटला आणि गाडीमधनं तिला खाली ढकलल्यानं तिला दुखापत झाली होती या प्रकरणी एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि गुन्हेगारांना त्वरित अटक करण्याचे आदेश दिले स्थानिक गुन्हे शाखा आणि एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशननं संयुक्तपणे तपास सुरू केला पीडितेच्या माहितीवरनं गुन्हेगारांनी वापरलेल्या पिकअप गाडीचा प्रकार त्याचं वर्णन आणि बोली भाषेवरनं ते सिन्नर परिसरामधीलच असल्याचा अंदाज पोलिसांनी बांधला दरम्यान मिळालेल्या माहितीवरनं संदीप विठ्ठल वाघ आणि रोहित मधुकर लहाने या दोघांना ताब्यात घेण्यात आलं चौकशी दरम्यान दोघांनी देखील गुन्हा कबूल केला आणि लंपास केलेला काही मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलाय पोलिसांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली पिकअप गाडी जप्त केली आहे तसेच सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल फोन असा नऊ लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रशंसनीय अशी कामगिरी बजावली आहे या कारवाईमुळे परिसरामध्ये सुरक्षिततेची भावना आता निर्माण झाली आहे या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवाडकर हे करतायत किरण आहेर c 24 taas नाशिक.